नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. पाचचा पंचनामामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये प्रामुख्यानं एका गोष्टीवर प्रचंड राडा सुरू आहे, आंदोलनं सुरू आहेत, जे थांबायचं नाव घेत नाहीये. मुद्दा आहे दादरमधल्या कबूतरखान्याचा. खरं तर मुंबईमधले सगळेच कबूतरखाने बंद करा असे निर्देश मुंबई महानगरपालिकेला कोर्टानं दिलेत आणि तिथपासून हा वाद सुरू झालाय. वादाचं कारण काय ठरलंय तर काही स्थानिकांचं म्हणणं आहे की हा कबूतरखाना बंद करण्याचा निर्णय आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहे, तो राबवला गेला पाहिजे. मात्र काही जैन धर्मीयांचा याला विरोध आहे, कारण त्यांच्या मते हे आमचं धार्मिक कर्तव्य आहे की आम्ही कबुतरांना खाणं घालतो. आता या सगळ्याचा वाद पुढे गेला, याच्यावर राजकीय प्रतिक्रिया यायला लागल्यात. पुन्हा एकदा कोर्टानं सुद्धा आपले होते तेच निर्देश कायम ठेवलेले आहेत. दोन एक आठवडे होत आले तरी हा वाद काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. आता कोर्टाचे निर्देश येऊन सुद्धा जर हा वाद थांबला जात नसेल तर मग बात चिंतेची आहे. पण ही चिंता आणखी गडद होते, कारण काही जैन धर्मगुरूंनी जर हे सगळं थांबलं नाही, जर आम्हाला कबुतरांना खाद्य घालायला परवानगी दिली नाही तर शस्त्र हातात घेण्याची भाषा केली आणि त्यामुळं आता त्याच्या त्याच्यावर सर्वच बाजूनी प्रतिक्रिया यायला लागल्यात. राजकीय बाबतीत बोलायचं झालं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ऐन तोंडावर असल्यामुळं सगळेच राजकीय पक्ष काहीशी सावधतेने भूमिका घेत आहेत आणि भाजपच्या नेत्यांनी या संदर्भात सुरुवातीला आवाज उठवला होता, विधिमंडळामध्ये मागणी केली होती, ज्यामध्ये शिवसेनेच्या सुद्धा आमदारांचा समावेश होता. त्यामुळे भाजपची भूमिका सुद्धा थोडीशी आणखीन सावधतेची आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आठवडाभरामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे आणि कोर्टाचा निर्णय येऊन सुद्धा त्याची ठामपणे अंमलबजावणी का होत नाहीये असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांसंदर्भात आपण पाचच्या पंचनाम्यामध्ये आज बोलणार आहोत, पण त्या अगोदर पाहूयात या संपूर्ण प्रकरणात आठवडाभरात नेमकं झालंय काय काय. दादरचा कबुतरखाना गेल्या आठवडाभरापासून हा कबुतरखाना वादाचं केंद्र बनलाय. कबुतरखाना सुरू ठेवायचा की नाही हा वादाचा मुद्दा आहे. या कबुतरखान्याच्या आजूबाजूच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत असल्यामुळे या कबुतरखान्याला स्थानिकांचा विरोध आहे. तर कबुतरांना खाद्य देणं म्हणजे आमच्या धर्माची जपणूक असल्यामुळं आम्ही त्यांना खाद्य देणारच असं म्हणत जैन धर्मीयांचा हा कबुतरखाना हटवायला विरोध आहे. जैन धर्मगुरू एकीकडे कबुतरखान्याच्या बाबतीत न्यायालयाचा निर्णय मान्य करण्याची भाषा करतात, पण दुसरीकडे कबुतरखाना हटवला तर शस्त्र उचलण्याची भाषा करतायत.
आम्ही शांतिप्रिय आहे, आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही आहे. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू.
कबुतरखान्याच्या विषयावर भाजपची मात्र सावध भूमिका दिसतीये.
नाही, ते वादविवाद मिटला होता, संपला होता. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक मीटिंग घेऊन सर्वांचा ऐकला होता. त्यानंतर त्याने महानगरपालिकाचा असा निर्देश दिला होता की लोकांची हेल्थची काळजी घ्यावा, ते प्रायोरिटीवर आहे. पण त्याबरोबर कबुतराने पण असं आपण काय रेस्ट्रिक्टेड फीडिंग, क्लीनलीनेस बरोबर काय करू शकता का, त्या मार्ग काढावा असा त्याने सांगितला होता.
खरं तर कबूतरखाने बंद करण्याची मागणी सत्ताधारी आमदारांकडूनच करण्यात आली होती. त्यामुळे जैन मुनींनी शिवसेनेच्या मनीषा कायंदे आणि भाजपच्या चित्रा वाघ यांनाही लक्ष्य केलं.
हे कोण काढलं? चित्रा वाघनी काढलं ना? चित्रा वाघनी बात सुनो, मनीषाने काढलं.
नाही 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 मनीषा मनीषा.
चित्रा वाघने बोललं माझी आत्या मिली, मावशी मिली. तिला विचारा की पहिले दारूने किती लोक मेले आहेत, हे कोंबड्या मुर्ग्याने किती लोक मेले आहेत.
जैन धर्मियांच्या भूमिकेला शिवसेना ठाकरे गटानंही विरोध केलाय.
मुळामध्ये जैन जे गुरु आहेत, जैन धर्माचे जे गुरु आहेत ते सगळे जरा वयाने लहान आहेत. वयाने लहान असल्यामुळे जी एक जरी गुरु म्हणून घेतलं तरी ती एक समज लागते, जी सामाजिक समज ती या गुरूंमध्ये कुठेही दिसत नाही. दुसरी गोष्ट, जे कबूतर हा पक्षी आहे हा तुम्ही काय तुमच्या नावावर करून घेतला काय? पशु, पक्षी, प्राणी, किडी, मुंगी सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे, पण त्याच्या पहिलं जगण्याचा अधिकार आहे तो मनुष्य प्राण्याला. मनुष्याचं जीवन जर धोक्यात येत असेल तर ह्या गोष्टी घडता कामा नये आणि त्याचे पुरावे कोर्टाला दिले आणि म्हणून कोर्टाने तो निर्णय दिलाय.
जैन धर्मियांच्या आंदोलनानंतर मुंबई महानगरपालिकेनं पुन्हा एकदा दादरचा कबूतरखाना ताडपत्रीनं झाकलाय. मुंबई उच्च न्यायालयात पुढच्या सुनावणीमध्ये काय निर्देश दिले जातात यावरच मुंबई महानगरपालिका आणि राज्य सरकार पुढचा निर्णय घेईल. Bureau report, Jai Maharashtra. आता या संदर्भात अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. या संदर्भात एकतर स्थानिकांच्या प्रतिक्रिया आहेत ज्यांची एक भूमिका आहे, दुसरीकडे जैन समाजाची प्रतिक्रिया येतात त्यांची दुसरी भूमिका आहे आणि तिसरीकडे सरकार आहे. कारण सरकारला न्याय न्यायालयानं जे आदेश दिलेले आहेत त्यांचं पालन करायचं आहे. त्यामुळे सरकारची सुद्धा भूमिका काहीशी यामध्ये अडचणीची बनलेली आहे, कारण याच्यामध्ये कुणाच्या बाजूने बोलायचं हा मुद्दा सरकारसाठी सुद्धा कठीण बनलेला आहे. भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आता आपल्यासोबत आहेत. अजितजी नमस्कार, स्वागत आहे आपलं पाचचा पंचनामामध्ये.
कविताजी धन्यवाद, आपला आभारी आहे.
बर, काय अडचण होतीये का आता या सगळ्या मुद्द्यावर? कारण आधी तर हा मुद्दा मांडला होता तुमच्याच आमदारांनी विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये, याच्याबद्दल चित्रा वाघ सुद्धा बोलल्या होत्या, शिवसेनेच्या आमदार सुद्धा बोलल्या होत्या आणि आता मंगलप्रभात लोढा रोज जैन मुनींशी चर्चा वगैरे करतायत. अडचण होतीये अगदी ऐन महानगरपालिका निवडणुकाच्या तोंडावर या विषयामुळं?
कविताजी, अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे, मी तुम्हाला सांगतो की ज्या वंदनीय जैन मुनींनी आजची प्रतिक्रिया दिली त्या बाबतीत मी आता अनेक जैन समाजामधल्या राष्ट्रीय पातळीवरच्या महत्वाच्या व्यक्तींशी बोललो आणि खूप महत्वाच्या जैन मुनींशी देखील मी बोललो.
हम्म
त्यांचं म्हणणं असं आहे की एखाद्या संतानं पुढे येऊन अशी आम्ही शस्त्र हाती घेऊ वगैरे अशी जर भाषा केली असेल तर त्याचं समर्थन आम्ही करत नाही.
हम्म
दुसरा विषय याच्यामध्ये कविताजी काय आहे माहिती आहे का, की आमच्या आमदारांनी लोकहिताचा हा जो मुद्दा मांडलेला आहे त्याच्या पक्ष पूर्णपणे पाठीशी आणि न्यायालयानं दिलेले हे आदेश आहे, न्यायालयानं दिलेल्या आदेशाचं पालन महानगरपालिका जर करत असेल तर मी भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता आहे, अत्यंत जबाबदारीनं ही माझ्या पक्षाची भूमिका आहे.
हम्म ओके. हम्म
न्यायालयीन आदेशाचं पालन करावंच लागेल, लोकभावनांचा आदर करत त्यातही आपल्याला एखादा सुवर्णमध्य साधता येतोय का याकरता माननीय मुख्यमंत्री माझे नेते आदरणीय देवेंद्रजींनी कंट्रोल फिडिंगचा एक प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवला, जेणेकरून तुमच्या धार्मिक भावनांचाही तुम्हाला त्या ठिकाणी जे काही सन्मान आहे तो करता येईल.
हम्म
पण कविताजी, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपण भारतामध्ये राहतो, आपण अनेक अशा रूढी परंपरा मागच्या दोनशे वर्षात, शंभर वर्षात, पन्नास वर्षामध्ये आपण संपवून टाकल्या की ज्या कालबाह्य ठरलेल्या आहेत.
ॲब्सोल्युटली.
या जगामध्ये मला असं वाटतं आपण सोबतच शाळा कॉलेजमध्ये असू, आपल्याला एक धडा होता महापुरुषांचा पराभव. मला अजूनही त्यातलं सगळं अस्खलित आठवतं की महापुरुषांच्या विचारांचा पराभव त्यांचे अनुयायी करतात. त्याचं कारण ग्रंथ प्रामाण्य.
हम्म
आमच्या ग्रंथामध्ये लिहिलंय तेच आम्ही करणार आणि तसंच आम्ही वागत राहणार. काळ बदलला, संदर्भ बदलले तरी जर आपण सुधारणार नसू तर मला असं वाटतं की आपल्या महापुरुषांच्या विचारांचा हा पराभव आपण करतो. शेवटी जैन मंदिराला सुद्धा तिथं जाळी लावलेली आपल्याला दिसते डॉक्टर कविता राणे. त्याचं कारण असं आहे की मेडिकल रिपोर्ट माननीय न्यायालयामध्ये सादर झाला आणि शासनाची भूमिका अगदी स्पष्ट आहे. फक्त एक गोष्ट मात्र मनापासून मान्य केली पाहिजे की आम्ही जैन समाजाचा मनापासून आदर करतो. याचा अर्थ त्यातल्या काही मंडळींनी कायदा हातात घ्यावा असा अजिबात नाही.
हम्म
माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशांचा अनादर करावा असा अजिबात नाही. आम्ही आपल्या बाजूने आहोत, परंतु त्या परिसरामध्ये संपूर्ण एम एम आर रिजन हा, मी तर असं म्हणेन की कबुतरांचा आतंक आहे. माझ्या स्वतःच्या घराला, तुमच्याही घराला कविताजी, या आपल्याला पिजन नेट्स लावाव्या लागतात. वीस वीस हजार, पंचवीस पंचवीस हजार रुपये दर पाच वर्षांनी आपल्याला तो खर्च होतो. आणि मला असं वाटतं अशा पद्धतीचा हट्ट योग्य नाही.
हम्म
आणि जे कुणी आज मुनीश्वर आले होते बोलायला, त्यांच्या समर्थनार्थ सुद्धा जैन समाज नाही, हे जैन समाजातल्या महत्वाच्या धुरणांनी मला सांगितलेलं आहे.
हम्म बर
आणि बघा, मतदान, त्या समाजाची राजी नाराजी हा मुद्दा पूर्ण अलहिदा आहे. माझे नेते सन्माननीय देवेंद्रजी, जे लोक राष्ट्रीय विकासामध्ये महत्वाचा वाटा देतात, मग तो राज्यामधला मराठा समाज असेल, त्यांची अडचण असली तर देवेंद्रजी त्यांच्याशी सातत्यानं चर्चा करण्याची भूमिका घेतात.
हम्म हम्म
धार्मिक विषयावरती, जातीय विषयावरती लोकांच्या भावना तीव्र असतात, त्यामुळे सरकार म्हणून त्या समजून घेणं ही आपली जबाबदारी असं आम्हाला वाटतं.
पण मुळात अजितजी हे सांगण्याची आता आवश्यकता नाहीये का की हा काही धार्मिक मुद्दा नाहीये? म्हणजे जैन धर्मामध्ये सुद्धा कबुतरांना खाणं नाही घातलं तर धर्म बुडतो वगैरे असं कुठे लिहिलेलं असेल असं तर काय आपल्या ऐकिवामध्ये नाहीये. अर्थात आपल्या त्या धर्माबद्दलचा अभ्यास नाहीये, त्यामुळे हे वाक्य आपण जे म्हणतो म्हणत आहोत ते काही अभ्यासपूर्ण आहे असं मी म्हणत नाही.
बिलकुल नाही,
पण कुठलाही धर्म हे सांगत नाहीये की माणसाच्या आरोग्याच्या पुढे तू आपला धर्म जातो म्हणून. जर माणसाचं आरोग्य धोक्यात असेल तर धर्म सुद्धा हेच सांगणार ना की तुम्ही त्या आरोग्याकडे बघा.
अगदी बरोबर.
याचा अर्थ आपण काही कबुतरांना मारण्याची भूमिका घेत नाही आहोत, फक्त त्यांना या जगामधनं दुसऱ्या त्यांचा जो काही नैसर्गिक अधिष्ठा अधिवास असेल तिथे पाठवण्याची भूमिकाच आहे. ती आता स्पष्टपणे सांगण्याची वेळ नाही का आली आहे? कारण आता आपण त्यांना सांगतोय, सरकार समजवतंय, मंगलप्रभात लोढा कायम जाऊन सांगतात, पण हे थांबायचं नाव घेत नाही. आता भाषा जर शस्त्र उचलण्यापर्यंत जाणार असेल तर या विषयाला काय उगीचच तेल दिलं जातंय का?
नाही, आपलं म्हणणं अगदी बरोबर आहे कविताजी, मी शंभर टक्के आपल्याशी सहमत आहे. म्हणून आज जय महाराष्ट्राच्या या चर्चेमध्ये सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी हे आवाहन करतोय की आता बस झालं, आपण अशा पद्धतीचा अनाठाई विरोध करू नका, तो विरोध नाही कोणी सहन करणार नाही.
करू नये.
दुसरा विषय, मी सकाळपासून वेगवेगळ्या जैन समाजातल्या उच्चपदस्थ धार्मिक अधिकारी व्यक्तींशी बोललो, त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे, शस्त्र उचलण्याची भाषा करणारा महावीरांचा शिष्य असूच शकत नाही, हे आमचं मत नाही, ही आमची भूमिका नाही असं त्यांनी सांगितलंय.
हम्म ॲब्सोल्युटली बरोबर. हम्म
दुसरा एक विषय डॉक्टर कविता राणे आपल्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की हे जे कबुतरांना इथे खाऊ घातलं जात आहे ना, हे सुद्धा अनैसर्गिक आहे.
हम्म
मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, आमच्या घरी मी आम्ही अजूनही पशुधन माझ्याकडे आहे, माझा स्वतःचा गोठा आहे, गाय वासरू बैल माझ्याकडे हे सगळं पशुधन आहे. मी जेव्हा सोशल मीडियावरती पोस्ट पाहतो, गोमाता की सेवा की, गोमाता को आमरसपुरी खिलाया, अरे बाबा नका खाऊ घालू, शिजवलेलं अन्न या प्राण्यांना त्रासदायक ठरतं, त्यांना त्याचा त्रास होतो, त्यांना म्हणजे वैद्यकीय उपचार करायला लागतात, कारण त्यांना ते चांगलं वाटतं ते खातात, पण त्यांना ते सहन होत नाही. तसंच या कबुतराचं आहे, त्याला अशा पद्धतीचं अनियंत्रित फिडिंग जे आहे त्यातनं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती त्याची विष्ठा तयार होते, त्यांचं प्रजनन मोठ्या प्रमाणावरती वाढतं आणि अशा पद्धतीनं आयतं जेवण मिळणं हे कुठल्याही प्राणी किंवा पक्ष्याच्या नैसर्गिक जीवनशैलीशी सुसंगत नाही.
हम्म. बरोबर, क्षमतांसाठी हानिकारक आहे.
त्यामुळं तुमच्या धार्मिक भावना समजू शकतो, ठीक आहे, पण तुमच्या धार्मिक भावना एखाद्या प्राण्याचा जर जीव घेत असतील तर त्याचाही थोडासा तुम्ही जरा विचार करा. आणि आपण विवेकवादी, विज्ञानवादी, आम्ही सनातन हिंदू धर्मामध्ये अनेक अशा गोष्टी होत्या, आम्ही त्या त्यागल्या ना, बंद करून टाकल्या, आम्ही ते स्वीकारलं.
हम्म.
तर अत्यंत प्रगत असलेल्या जैन समाजामधले मुनी जर अशा पद्धतीची विधानं करत असतील तर माझी त्यांना विनंती आहे, हे बरोबर नाही आणि समाजाला सुद्धा हे मान्य नाही आहे. कविताजी, आपल्या माध्यमातून पुन्हा हे आवाहन करतो.
निश्चितपणाने, कारण ह्याच्यावर मला वाटतं या विषयावर ही कदाचित तिसरी किंवा चौथी चर्चा असावी जी आम्ही आयोजित केलेली आहे आणि यातला उद्देश एवढाच आहे की याच्यातनं मार्ग निघाला पाहिजे.
अगदी बरोबर.
मगाशी अजितजी तुम्ही जो एक शब्द वापरला तो खूप चपखल होता की ग्रंथ प्रामाण्यवादी आपण व्हायचंय की आपण विज्ञानवादी व्हायचंय. म्हणजे जर विज्ञान आपल्याला सांगत असेल की हे योग्य नाहीये तर त्याचा विचार करायचा की नाही. आपण सगळेजण एकविसाव्या शतकामध्ये आहोत, त्यातलं पाऊण शतक आपण सगळ्यांनी पार केलेलं आहे, तरी आपल्याला या विषयांवर जर चर्चा कराव्या लागत असेल तर आपल्या सगळ्यांनी थोडासा विचार करण्याची वेळ आलेली आहे. कुणाच्याही धार्मिक भावना दुखवण्याचा मुद्दाच नाहीये, पण आपल्या धार्मिक भावना इतरांच्या आरोग्याच्या आड येत असतील तर विचार धर्मानं सुद्धा केला पाहिजे आणि त्या धर्माचं प्रमाण मानणाऱ्या सगळ्यांनी केला पाहिजे, एवढंच या निमित्तानं लक्षात घ्यायची गरज आहे. अजितजी खूप खूप धन्यवाद, जय महाराष्ट्राशी जोडलात आणि या सगळ्या चर्चेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद कविता राणेजी, आभारी आपला.
दादरच्या कबूतरखान्याच्या बाबतीतला हा विषय आहे आणि कबूतरखान्यावर सध्या तरी महानगरपालिकेनं पुन्हा एकदा ताडपत्री घातली, कारण गेल्या आठवड्यात जेव्हा महानगरपालिकेने ताडपत्री घालून हा कबूतरखाना बंद केला होता त्यावेळेस अनेक जैन धर्मियांनी आंदोलन केलं होतं, काहींनी ती ताडपत्री कापून काढली होती आणि पुन्हा एकदा कबुतरांना दाणे घालण्यासाठीचा प्रयत्न केला होता. प्रकरण पुन्हा न्यायालयामध्ये गेलं, न्यायालयानं निक्षून सांगितलं की आम्ही आमच्या आदेशामध्ये कोणताही बदल करणार नाही, उगीचच या प्रकरणाला कोणताही रंग देण्याचा प्रयत्न करू नका, सरकारने या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा, आम्ही आमच्या दिलेल्या निर्देशांवर ठाम आहोत असं न्यायालयानं सांगितलं. निर्देश काय दिले होते न्यायालयानं? न्यायालयाचे निर्देश हे होते की जर कबूतरखाने बंद करायचे असतील तर त्याच्या आजूबाजूला कबुतरांना खायला घालायला जे लोक येतील त्यांच्यावर दंड आकारा आणि तरीही नाही ऐकलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. आता मुंबई महानगरपालिकेने याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे, गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया मुंबई पोलिसांनी सुरू केलेली आहे, तिथं बंदोबस्त मुंबई पोलिसांनी लावलेला आहे. मुंबई महानगरपालिकेनं जिथं कबुतरांना खायला घातलं जातं तो कबूतरखाना बंद केलेला आहे ताडपत्री टाकून, पण तरी या प्रश्नावर अजूनही जैन धर्मियांच्या भावना तीव्र आहेत. हा कबूतरखाना सुरूच करावा असं जैन धर्मियांचं म्हणणं आहे. आता यातला विरोधाभास पण बघा, याच दादरच्या कबूतरखान्याच्या अगदी समोर जैन धर्मियांचं एक धार्मिक स्थान आहे, एक मंदिर आहे जिथे अनेक जैन मुनी सुद्धा वास्तव्याला असतात, पण या मंदिराचा जो दर्शनी भाग आहे तो सगळा जाळ्या लावून ठेवलेला आहे. तो जाळ्या कशासाठी लावून ठेवलेला आहे? ती कबूतर आत येऊ नयेत म्हणून. म्हणजे जर कबुतरांचा आरोग्यासाठी त्रास होत असेल आणि आपण आपल्या वास्तूवर जाळ्या लावत असू तर तो इतरांनाही होऊ नये याची काळजी जैन धर्मियांनी घ्यावी इतकीच मागणी केली जाते. पण या विषयाला चर्चा आणखीन सुरू झाली ती या कारणामुळे, कारण काही जैन मुनींनी जर आमची मागणी मान्य झाली नाही तर आम्ही प्रसंगी शस्त्र हातात घेऊ असा इशारा दिलाय. खरं तर हा विषय शस्त्र हातात घेणं आंदोलना इतका मोठा आहे का याचा विचार व्हायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सरकारच्या वतीनं मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सातत्यानं जैन धर्मियांशी संवाद साधलाय, ते त्यांच्या धर्मातल्या वरिष्ठ लोकांशी बोलतायत, समजवण्याचा प्रयत्न करतायत. शस्त्र उचलण्याची भाषेशी आम्ही सहमत नाही असं म्हणतात, मात्र तरीही या विषयाला पूर्णविराम मिळत नाहीये. सध्या दादरची जी परिस्थिती आहे ती ही आहे की कबूतरखाना झाकलेला आहे ताडपत्रीनं आणि आजूबाजूला पोलिसांचा बंदोबस्त आहे. आता कबुतरं मात्र तिथे आजूबाजूला फिरतच राहतात आणि हे स्वाभाविक आहे, कारण गेली अनेक वर्ष या कबुतरांना इथं खायला घातलं जात होतं. ही कबुतरं इथंच वास्तव्याला होती आणि आता या कबुतरांना इथं अचानकपणे खायला घालणं बंद केल्यानंतर या कबुतरांसाठी सुद्धा ही काहीशी परिस्थिती बिकट असू शकते, पण ते नैसर्गिक नियमानुसार त्यांचा त्यांचा मार्ग नक्की शोधतील ह्याची खात्री सगळ्यांना आहे. स्थानिकांचं काय म्हणणं आहे? तर स्थानिकांचं म्हणणं आहे की जो सरकारनं निर्णय घेतलाय, न्यायालयानं जे सांगितले ते योग्य आहे, कारण याचा त्रास आमच्या लहान मुलांना, आमच्या वयोवृद्ध माणसांना सहन करावा लागतो आणि याशिवाय अवघ्या परिसरामध्ये जी घाण होते त्याचाही त्रास होतो असं स्थानिकांचं म्हणणं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या किशोरीताई पेडणेकर आत्ता माझ्यासोबत. किशोरीताई नमस्कार.
त्यांचा त्यांचा मार्ग नक्की शोधतील याची खात्री सगळ्यांना आहे. स्थानिकांचं काय म्हणणं आहे? तर स्थानिकांचं म्हणणं आहे की सरकारने निर्णय घेतला, न्यायालयाने जे सांगितलं ते योग्य.
ताईंच्या मला वाटतं टीव्हीचा आवाज आपल्यापर्यंत येतोय. ताई माझा आवाज येतोय?
परिसरामध्ये जी घाण होते त्याचाही त्रास होतो असं स्थानिकांचं म्हणणं आहे. शिवसेना उद्धव
किशोरीताई माझा आवाज पोहोचतोय?
मार्ग नक्की शोधतील याची खात्री सगळ्यांना आहे.
बर ताई, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, आज तुमची सकाळी प्रतिक्रिया ऐकली आम्ही, जैन मुनींनी जी भावना व्यक्त केली, शस्त्र उचलण्याच्या बाबतची भाषा केली, त्याबद्दल तुम्ही बऱ्याच संतप्त होतात. काय तुमच्या पक्षाची भूमिका आहे या सगळ्या मुद्द्यासंदर्भात?
इथे नाही येत आहे.
मला नाही वाटत की माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. किशोरीताई पेडणेकर यांनी आज सकाळी प्रतिक्रिया दिली होती की कबूतरखान्यांच्या बाबतीमध्ये जर शस्त्र उचलण्याची भाषा केली जात असेल तर ती सहन केली जाणार नाही किंवा त्याला पाठिंबा देता येणार नाही असं किशोरीताई पेडणेकर यांनी आज सकाळी दिलेल्या एका प्रतिक्रियेमध्ये म्हटलं होतं. राजकीय पक्ष ठामपणे याच्यावर कोणतीही भूमिका सध्या तरी घेत नाहीयेत आणि त्याचं कारणही स्पष्ट आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत आणि या परिस्थितीमध्ये कोणत्याही एका समुदायाला थेटपणे विरोध करणं हे कदाचित राजकीय पक्षांसाठी परवडणारं नसावं, त्यामुळे सावध भूमिका याबाबत राजकीय पक्ष घेतात. याशिवाय सुद्धा राजकीय पक्षांची एक अडचण आहे, कारण हा निर्णय न्यायालयाचा आहे. जर न्यायालयानं एखादा निर्णय दिला असेल तर त्याला थेटपणे विरोध करणं हे राजकीय पक्षांसाठी सुद्धा शक्य नाहीये. त्यामुळे या दोनही गोष्टी, मुंबई महानगरपालिकेच्या येऊ घातलेल्या निवडणुका आणि न्यायालयानं या बाबतीत दिलेला निर्णय, यामुळे राजकीय पक्ष या बाबतीत कोणतीही ठोस किंवा विरोधी भूमिका घेत नाहीयेत. रादर सगळ्यांकडनं जैन धर्मियांना ही सूचना केली जाते की लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं, सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं या विषयाचा विचार केला जावा, जेणेकरून सगळ्यांच्याच दृष्टीनं योग्य निर्णय घेणं शक्य होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या विषयावर बैठक घेतली. त्यांचंही म्हणणं असं आहे की कबुतरांना खायला घालणं याच्याबद्दल विरोध असण्याचं कारण नाहीये, मात्र मग हे कंट्रोल पद्धतीनं, नियंत्रित पद्धतीनं केलं जाऊ शकतं का यावरही विचार केला जावा. अर्थात तसं जर करायचं असेल तर त्यासाठी तज्ज्ञांकडनं अभिप्राय मागवावे लागतील, एखादा रिपोर्ट तयार करावा लागेल आणि मग याबाबतीत काय व्यवस्था करता येईल ते पाहावं लागेल. पण ही बाब खरी आहे की कबुतरांचा मुद्दा हा काही फक्त मुंबईपुरता, दादरपुरता मर्यादित नाहीये. मोठ्या प्रमाणावर अनेक शहरांमध्ये हा मुद्दा सध्या त्रासाचा बनलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी कबुतरांचा उपद्रव आहे तिथे तिथे मोठ्या इमारती असू देत किंवा बैठी घरं असू देत, सगळीकडे त्यांचा त्रास होतोय आणि यातला आरोग्याचा मुद्दा हा दुर्लक्ष करता येण्यासारखा नाहीये, कारण फुफ्फुसाला होणारे आजार, कबुतरांच्या विष्ठेतनं पसरणारे आजार यामुळे अनेकांना विविध व्याधी होत आहेत आणि त्यावरून जर वाचायचं असेल तर कबुतरांना खाणं घालणं बंद करावं अशी मागणी करणारी एक याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल झाली होती. मुंबई उच्च न्यायालयाने त्या याचिकेची दखल घेतली आणि मुंबई महानगरपालिकेला आणि राज्य सरकारला याबाबतचे निर्देश दिलेत आणि त्याच निर्देशांची अंमलबजावणी म्हणून दादरच्या कबूतरखान्यावर ही कारवाई सुरू झाली. पण या कबूतरखान्यावरच्या कारवाईला पक्षीप्रेमींचा विरोध होतोय आणि प्रामुख्यानं जैन धर्मियांचा विरोध होतोय. जैन धर्मियांच्या विरोधाचं कारण काय, तर त्यांचं म्हणणं असं आहे की जर कबुतरांना आम्ही खायला घालत असू तर ते आमच्या धर्मा धार्मिक भावनांना अनुसरून आहे, त्यामुळे कबुतरांना खाणं घालायला जर विरोध केला तर आमच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील. दुसरीकडे जे स्थानिक आहेत, जे आजूबाजूला दादरच्या परिसरामध्ये राहतात, त्यांचं म्हणणं आहे की यामुळे त्रास आमच्या मुलाबाळांना होतोय, आमच्या घरातल्या व्यक्तींना होतोय आणि त्यामुळं ह्या शासनाच्या निर्णयाचं, न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी. किशोरीताई पुन्हा एकदा माझ्यासोबत आहेत. ताई, माझा आवाज पोहोचतोय आपल्याकडे?
हो हो, पोचतोय.
बर, नमस्कार.
नमस्कार.
सकाळी तुमची प्रतिक्रिया ऐकली, फार संतप्त होतात तुम्ही जैन मुनींनी या सगळ्या प्रकरणाबाबत जी भूमिका व्यक्त केली त्याबद्दल.
मुळामध्ये खरं म्हणजे याच्यावर सारख्या सारख्या प्रतिक्रिया देणं मला वाटतं आमच्यासाठी पण ते योग्य नाही, कारण जैन धर्म, हिंदू धर्म हा काय असा वेगवेगळा नाहीये.
हम्म हा हम्म हम्म
आपण सहिष्णू आहोत. आपण किडी मुंगी पासून सगळ्यांचं जीवन जगण्याचा त्यांना अधिकार आहे आणि तो अधिकार जेव्हा नैसर्गिकरित्या ते मिळवतात, पण आपणही थोडंफार एक आध्यात्मिक बेस म्हणा, आपल्या धार्मिक भावना म्हणा, परंतु आत्ताचे चित्र उमटतंय ते अगदी असा हा पक्षी जो कबूतर हा पक्षी आहे हा फक्त जैनांचाच आहे असं काहीतरी एक चित्र उभं राहत आहे.
हो,
आणि दुसरं म्हणजे ज्या प्राणी मात्रा म्हणजे मनुष्य प्राण्यापासून सगळे प्राणी, पण त्याच्यामध्ये प्रथम मनुष्य प्राणी आहे आणि जर मनुष्य प्राणी आहे तर त्या आजूबाजूच्या लोकांना जो त्रास होतो, जे डॉक्टरांचा स्वतःची जी मतं होती ती मतं जेव्हा कोर्टात गेली आरोग्य विभागाची, त्या अनुषंगाने कोर्टाने तो निर्णय दिलाय.
हम्म
आपण लोकशाही देशात राहतो, आपण संविधानाला मानणारी लोक आहोत आणि मानलंच पाहिजे.
हम्म
या सगळ्या गोष्टीचा जर धरलं तर काही ठिकाणी असं दिसण्यात येतं की जैना जैन धर्माची जे मुनी आहेत ते खूप लहान वयात हा संत होण्याचा दीक्षा घेतात. कुठलाही गोष्ट संत होणं पण संताबरोबर सामाजिक भावना असणं ही थोडी अभाव दिसायला लागला. आणि ज्या मुनीनी जी भाषा केली की वेळ पडली तर आम्ही शस्त्रही उचलू, नेमके शस्त्र तुम्ही कोणावर उचलणार आहात? कोणी तुम्हाला विरोध केलाय? तुम्हाला विरोध केलाय कोर्टाने, म्हणजे कोर्टाकडे जे दाखले गेले त्याच्यावरून. सरकार आहे केंद्रात तुमचं, राज्यात सरकार आहे तुमचं, तुम्ही शस्त्र नेमके कोणावर उचलणार आहात? पोलीस दिलेले जे आदेश आहेत त्याचं पालन करतायत.
हम्म हम्म
त्यामुळे प्रश्न असा पडतो, तुम्ही शस्त्र कोणावर उचलणार आहात? आणि जर तुम्ही शस्त्राची भाषा करणार असाल बोलून तर हे शहरी नक्षलवाद वाढतोय का?
हम्म
कारण आपण आता गेल्या अधिवेशनात ऐकलंय हा शहरी नक्षलवाद आहे. शिंदेच्या अनेक आमदारांनी याच्यावरती, महिला आमदारांनी भाष्य केलंय. मग हा पण भाष्य हे चुकीचं नाही का? ज्या पक्षांना कबूतर म्हणून ज्यांना आपण बघतोय त्यांच्या विष्ठेमुळे, त्यांच्या पंखाच्या असलेल्या आतल्या किटाणू काय जीवाणूंमुळे जर प्राणी मात्राला त्रास होत असेल, मनुष्य प्राण्याला त्रास होतोय.
हा
अगदी चित्रा वाघने ठणकावून सांगितलं होतं, माझी मामी पासष्ट वर्षाची या आणि मेली, हे असं हे झालंय.
हम्म
अर्थात त्यांचा जे डॉक्टरांनी काय दाखले दिले असतील तर त्याच्यानंतर हा जो एकदम मोठा उठाव झालाय तर के आणि आपल्या कोर्टाने दिलंय तर सगळ्यांना ते मान्य करावं लागेल.
बरोबर.
मी माझं पहिल्यापासून ते मत होतं की लोढा साहेबांसारखे पालकमंत्री आहेत, खूप मोठ्या जागा आहेत, तुम्ही द्या दहा एक एकरची जागा या कबुतरसाठी देऊन टाका ना, जिथे मनुष्य कमी असतील, मनुष्यांचा वावर कमी आहे, अशा ठिकाणी कबूतर पाळा ना तुम्ही, उलट चांगलं आहे ते.
हम्म हम्म हम्म.
आमच्या मग कधी वाटलं की जाऊन काही टाकावं तर आम्ही तिथे येऊ, पण मनुष्य वस्ती कोर्टाने तुम्हाला जर अटकाव केलाय तर ते अधिक आदेश पाळावेच लागतील.
हम्म. ही भूमिका तुमची बरोबर आहे, कारण मी म्हणजे याच्यामध्ये मी मगाशी सुद्धा म्हणताना म्हटलं की हे काही फक्त महानगरपालिकेचं काम नाही किंवा राज्य शासनाची भूमिका नाही आहे, न्यायालयानं निर्देश दिलेले आहेत आणि न्यायालयाच्या निर्देशांचं पालन व्हायलाच हवं.
हाच आपल्या सगळ्यांना.
आणि जर त्या निर्देशांवर आपल्याला कुणाला आक्षेप असेल तर ते न्यायालयासमोर जाऊन मांडायला हवं. आता ते जर निर्देश असताना सुद्धा शस्त्र उचलण्याची भाषा केली जात असेल, हट्ट केला जात असेल आणि त्याच्यासाठी धर्माचं नाव दिलं जात असेल तर मग कुणीतरी मोठ्या थोरा मोठ्यांनी हे सांगण्याची गरज आहे की लोकांचं आरोग्य हे महत्त्वाचं आहे आणि तुम्ही सगळेजण तो प्रयत्न करताय. आपण अपेक्षा करूयात ताई की सामोपचारानंच हा सगळा मुद्दा निवळेल आणि या मुद्द्यावरचा उत्तर आपल्या सगळ्यांना सापडेल. ताई धन्यवाद, तुम्ही जय महाराष्ट्रमध्ये सहभागी झालात आणि तुमची भूमिका मांडलीत त्याबद्दल. पाचचा पंचनामामध्ये आता वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा जय महाराष्ट्र.